तर ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही मिरर विषयी सांगितलेलं. सर, माझा प्रश्न आहे की हे मिरर फक्त बाथरूमलाच लावायचं की टॉयलेटला सुद्धा लावायचं?
बरोबर
आणि आजकाल मोस्टली असं होतं की टॉयलेट आणि बाथरूम एकच असतं, मग सर अशा वेळी काय करायचं?
बरोबर बरोबर आहे. मी बाथरूम म्हणतो म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम या दोन्हीला पण ते लावायचं आहे, फक्त बाहेरून लावायचं आहे, आतून लावायचं नाही.
अच्छा. नाही.
ते जे काय दोष टाळण्यासाठी दृष्टिकोन.
हम्म हम्म.
आता याच्यामध्ये आपण अजून जरा डिटेलमध्ये जाऊया. ओके, त्यासाठी मी काय अजून एक प्लॅन मी डोळ्यासमोर ठेवतो इथं, की ज्यामुळे त्या प्लॅनकडे बघून आपल्याला कळेल की कुठल्या कुठल्या कोपऱ्यात बाथरूम काय काय असेल तर कसा कसा प्रॉब्लेम येतो.
हम्म.
ओके, आता हे जे काय मी काढलेलं आहे या ड्रॉइंगमध्ये बघा, इथं परत उत्तर दिशा सगळ्या सारख्या, ह्या उत्तर दिशाला हा दक्षिण पूर्व पश्चिम. आता बघा मी या ठिकाणी WC wash bathroom दोन्ही लिहिलेले आहेत. काय आलं नॉर्थ ईस्ट म्हणजे काय, हा ईशान्य कोपरा आहे. ओके, आता ईशान्य कोपऱ्यामध्ये बाथरूम असेल तर काय होणार, मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागणार नाही, पैसा टिकत नाही, आजारपण लवकर घरातलं संपत नाही.
ओके.
बेसिकली जे नवीन लग्न झालेले वधूवर असतील तर त्यांना मुलं होण्यासाठी प्रॉब्लेम येतात, म्हणजे संतान प्राप्तीसाठी अडथळे येणार. त्याचबरोबर झालेल्या संतानांना काही ना काही आजारपण असणं किंवा तब्येत वीक होणं, इवन अशा घरात तुम्ही कुठेही जा बघा, त्या मुलांची तब्येत ही खूप काही चांगली असत नाही. वयाच्या 10-12 8-10 पर्यंत गॅरंटी काही ना काही काही ना काही आजारात जायला लागतं त्यांना. आणि मुलांचा अभ्यास जो आहे, अभ्यास तो चांगला होत नाही, अभ्यासात पर्सेंटेज एवढे पाहिजे ते मिळत नाही. तर ईशान्य कोपऱ्यात टॉयलेट बाथरूम असणं अतिशय वाईट.
वाईट.
मग काय करायला पाहिजे, त्यासाठी मिरर लावायला मी सांगितलेलंच आहे. एका साईडला एक मिरर लावू शकता, दोन पण लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. इथं दाखवलं मिरर. मग आता नुसतं मिरर लावून होणार आहे का, असा पण क्वेश्चन येतो.
हम्म.
मग मिरर लावला टॉयलेट बाथरूमला, ठीक आहे, पण त्यामुळं जे काही आपल्याला प्रॉब्लेम येतात कशामुळे, कशासाठी येतात म्हटलं मी आता, की मुलांचा अभ्यासासाठी येतात.
अभ्यास होत नाही, पैसे टिकत नाही.
म्हणून काय करायला पाहिजे आपल्याला, मुलांचा अभ्यास व्हायला पाहिजे, म्हणून परत मुलांसाठीचा जो पार्ट आहे तो स्ट्रॉंग करायला पाहिजे, बरोबर आहे. मग त्यासाठी आपण काय करतो की मुलांचं पेन स्टँड आहे, मुलांचं पेन स्टँड आहे की ज्या पेन स्टँडवर बघितलं तुम्ही, या ठिकाणी सरस्वती देवता आहे, या ठिकाणी गणपती आहे आणि विद्याचं यंत्र आहे विद्यादेवीचं, आणि ओम श्रीम श्रीम सरस्वती महामंत्र आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हे पेन स्टँड आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही असं पेन ठेवला, जेव्हा जेव्हा तुम्ही पेन उचला तेव्हा ऑटोमॅटिकली सरस्वती या गणपतीच्या पायापर्यंत त्या विद्यार्थ्याचा हात जाईल.
हम्म. हात जातो. हो.
त्याचबरोबर या कुंदेंतु तुषार हार धवला हा इथं स्तोत्र पण या ठिकाणी आहे.
सर, खूप विचार करून बनवलेला दिसतोय.
त्याचबरोबर विचार करून बनवलेला आहे, सरस्वती देवता ज्या विद्येची देवता आहे, त्यामुळे त्याचं पाया पडणं, त्याचा आशीर्वाद घेणं हे प्रत्येक विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे आणि ही आपली भारतीय संस्कृती आहे.
हो.
ही भारतीय संस्कृती आज आणते म्हणे, हात बघा ना, असा हात लावला मी पेन घ्यायला की माझा हात ऑटोमॅटिकली गणपती आणि सरस्वतीच्या पायाखाली ऑटोमॅटिकली जातो.
हो, आणि हे अजाणतेपणे होऊन जातंय सर त्यांचं. हो. हम्म.
म्हणजे ती विनम्रता, विनयशीलता जी मुलांच्यात यायला पाहिजे, की जे आई वडील कितीही जरी आणि गाण्याचा प्रयत्न केला तर अनेक वेळा ते सहज शक्य होत नाही. पूर्वीच्या काळी शक्य होतं, हल्लीच्या काळामध्ये इझिली नाही, कारण बाकीच्या गोष्टीचा इफेक्ट होत असतो.
हम्म.
अशा पद्धतीनं सरस्वतीची मूर्ती तुम्ही पांढरी दिलेली आहे की अल्टिमेट सरस्वती पांढऱ्या साडीमध्ये सरस्वती जी असते ती जास्त वास्तुशास्त्राप्रमाणे अभ्यासाला पूरक असते म्हणून दिलेली आहे.
हं.
त्याबरोबर काय केलेलं आहे, कंपास पेटी म्हणून तयार केलेली आहे मी, की जे कंपास पेटी जी आहे ही कंपास पेटी, ह्या कंपास पेटीमध्ये जर बघितला तर नमस्ते शारदा देवी म्हणून या ठिकाणी मंत्र आहे. नमस्ते शारदा देवी सरस्वती प्रतिपदे वसत्व मम जीवाग्रे सर्व विद्या प्रदाभव असं मंत्र हा मोठा आहे, स्कॅन होतो डोळ्यांनी मुलं सारखं सारखं वाचत राहतात, म्हणजे माणूस अजाणतेपणे वाचत राहतो आणि सबकॉन्शियस इंटरनल माइंडमध्ये सरस्वती संबंधी कृपा भावना मनात तयार होते.
हं. हं. हं.
मग आतमध्ये ठेवण्यासाठी सगळं पेन्सिल, खोड रबर, करकट ठेवून सगळं आपण ठेवण्यासाठी असं तयार केलं की ज्यामुळे एक तर पाईनवूडच आहे, ते लाईफ चांगलं आहे त्याचं, ॲज वेल ॲज त्यामध्ये मंत्र आहेत, यंत्र पण त्यामध्ये, त्या इफेक्ट मुलांच्यावर होतो.
हं.
तर पॅड आहे काय या ठिकाणी बघू शकता, मी या ठिकाणी ठेवलेलं आहे, पॅडच आहे.
ओके.
या देवी सर्व भूतेशी विद्यारोपेण संस्था नमस्ते नमस्ते, या ठिकाणी परत आतमध्ये असं हे केलेलं आहे. या ठिकाणी पेन पेन्सिलचं एक मॅग्नेट आहे, त्या मॅग्नेटमुळे हे पेन पेन्सिल आतमध्ये राहतात.
हं, हं.
तर मुलांसाठी हे पॅड काढलेलं आहे. त्यावर ताम्रतोयम चाम्रजलम हे जे आहे या ठिकाणी आतमध्ये यंत्र आहे. हे यंत्र असताना हे बंद करून हे पाणी दररोज 3, 4, 5 वेळा, किती वेळा 2, 3, 4 तासाच्या अंतरानं मुलांनी जे पित राहिलं तर यामध्ये विद्याप्राप्ती म्हणजे बुद्धिमत्ता वाढण्याचं यंत्र आहे, पाणी आहे यंत्र.
हं.
यंत्राचं पाणी पिल्यामुळे 100% बुद्धिमत्तेत वाढ होते. म्हणजे काल परवा माझ्याकडे एक क्लायंट आले होते, ह्युस्टनवरून आले होते, त्यांचा फोटो पण मी काढून घेतला. ह्युस्टन म्हणजे अमेरिकेतून USमध्ये ह्युस्टन आले होते.
हं, हं. हो.
मागच्या वर्षी ते त्यांनी ताम्रजलम ते घेऊन गेले होते. माझी त्यांची प्रत्यक्ष भेट झाली नाही, कुठेतरी एक्झिबिशन म्हणून त्यांच्या आईने वगैरे त्यांना गिफ्ट दिलं होतं आणि पॅड घेतलं होतं.
हं, हं.
त्या मुलाच्या शिक्षणामध्ये जबरदस्त प्रगती झाली यंत्राचं पाणी पिल्या पिल्या. त्यासाठी स्पेशली आत्ता 2017 चालू आहे आपला आत्ता, तर आत्ताच मागच्या महिन्यामध्ये ते आले आणि स्पेशली सांगायला आले पुण्यामध्ये माझ्या ऑफिसला की सर हे यंत्राचं पाणी पिल्यामुळे अतिशय मुलामध्ये फरक पडलेला आहे आणि अतिशय बुद्धिमत्ता वाढ झालेली आहे. तर स्पेसिफिकली हे लोकांना तुम्ही सांगा की यांना खूप फरक पडतो म्हणून. त्यांचा फोटो पण ते मिसेस आणि त्या नवरा बायको दो IT engineer आहेत, दोघांचे त्यांनी मला स्पेशली ह्युस्टनला बोलवलं की आम्ही अनेक लोकांना देतोय, तर 5 ते 6 ऑलरेडी ते स्वतःबरोबर घेऊन गेले की आम्ही लोकांना प्रेझेंट करतो म्हणून.
क्या बात है!
सांगायचा उद्देश काय की आपला आता काय क्वेश्चन चालला होता की टॉयलेट बाथरूम जे आहे ते ईशान्य कोपऱ्यात आहे, मग मात कशी करायची त्याच्यावर?
हो. हं. हं.
एक तर टॉयलेट बाथरूमचा दोष जाण्यासाठी मी या ठिकाणी मिरर दिलेला आहे.
हं.
त्याचबरोबर या ठिकाणी मुलांच्या विद्याभ्यासावर परिणाम होऊ नये म्हणून वास्तुशास्त्र हे पण प्रोडक्ट दिलेले आहेत. म्हणून माझं वास्तू पंडित 1 to 4 जे ॲप आहे त्या ॲपचं वैशिष्ट्य काय आहे की अनेक वेळेला आता ड्रॅग केल्यानंतर तुम्ही पर्सेंटेज ड्रॅग करता आणि घराचा स्कोर तुमचा 25 आला, मग त्यामध्ये ताम्रजलम पण येईल, म्हणजे ताम्रतोयम पण येईल आणि मुलांचं पेनस्टँड पण येईल.
हं.
मग तुम्हाला असं वाटेल ह्यात आपण हे ड्रॅग केल्यानंतर मुलांचं पेनस्टँड कसं काय आलं यामध्ये?
हं.
पेन स्टँड देण्याचा उद्देशच तो असतो की तुमचं काहीतरी ईशान्य कोपऱ्यात चुकलेलं आहे की ज्यामुळे तुम्हाला मी सांगतो की तुम्ही पेन स्टँड घ्या. म्हणजे माझं वास्तुपंडित 124 ॲप जे आहे असं डिझाईन केलेलं आहे मी की त्यामध्ये माझं अख्खं 23 वर्षाचं नॉलेज त्याच्यामध्ये आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही पर्सेंटेज स्कोअर टाकता तो 25% आला की 75% नाही आहे, तर 75% होण्यासाठी अल्टिमेटली स्वतःच हे सुचवतं की तुम्हाला कुठले कुठले प्रोडक्ट घ्यायला पाहिजे.
हं.
आणि यासाठी मी स्पेशली तसं स्वतः बसून वर्षभर बसून अनेक कॉम्प्युटर इंजिनियरला समोर घेऊन तो सॉफ्टवेअर तयार केलं की ज्यामुळे तुम्हाला फुल प्रूफ सोल्युशन हे त्या वास्तुपंडित ॲपमध्ये मिळालं पाहिजे.
हं.
आता डायव्हर्ट झाला आपलं, वास्तुपंडित ॲपमध्ये आलो, पण सांगण्याचा उद्देश काय की मग काही लोकांना कळणार नाही म्हणून मी ते स्पेसिफिकली मुलांच्या अभ्यासासाठी म्हणून मी सांगितलं.
हो, हो.
तर हे अशा पद्धतीनं या ठिकाणी जर टॉयलेट बाथरूम असेल तर मुलांच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हा त्रास होतो आणि हे जे उपाय केले तर अल्टिमेटली तुम्हाला रिझल्ट गॅरंटी मिळतात.
हं.